आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर विभागातील दक्षिण पूर्व मध्य रेल्वे मजदूर काँग्रेसच्या 6व्या द्वैवार्षिक अधिवेशनाचं आज बुधवारी उद्घाटन झालं. विभागीय रेल्वे व्यवस्थापक कार्यालय परिसरात असलेल्या गुंजन सभागृहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गेल्या 30 ते 40 वर्षांत कर्मचाऱ्यांचं राहणीमान वाढलं असून त्यांचं हॅपी इंडेक्स देखील वाढलं आहे. या सकारात्मक बदलात संघटनेनं महत्त्वाची भूमिका बजावल्याची भावना SECR प्रशासनाचे मुख्य कार्मिक अधिकारी आदित्य कुमार यांनी व्यक्त केली. नागपूर महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज नागपुरातील संविधान चौक येथे महानगरपालिकेतील सफाई कामगारांचे विविध प्रलंबित मागण्या आणि इतर मागण्यासंदर्भात नारे निदर्शन करण्यात आले. दिनांक 24 फेब्रुवारी 2023च्या परिपत्रकानुसार लाड पांगे समिती वारस हक्काचा लाभ देणं, सर्व उर्वरित एवजदार सफाई कामगारांना आकृतीबंधातील रिक्त मंजूर पदावर कायम करणं अशा विविध मागण्यासंदर्भात हे निदर्शन करण्यात आले. राज्यात सोयाबीन खरेदीसाठी 562 केंद्र निश्चित केली आहेत. यातून सुमारे 5,500 कोटी रुपयांची खरेदी झाली, अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी आज विधानसभेत दिली. सोयाबीन खरेदी केंद्रांची संख्या वाढवण्याची आवश्यकता असल्यास सरकार याबाबत अनुकूल असल्याचं रावल म्हणाले. महाराष्ट्र राज्य ट्रक, टेम्पो, टँकर्स, बस वाहतूक संघाच्या नेतृत्वाखाली वाहतूकदार संघटनांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 25 जुलैपर्यंत ही समिती आपला अहवाल सादर करेल. तोपर्यंत वाहतूकदारांनी संप मागं घेण्याचं आवाहन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. ई-चलान कार्यप्रणालीच्या विरोधात मालवाहतूकदारांनी आजपासून संप पुकारण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या काही तासांत विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी वादळ आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.